ए अरे बाबा, शाळेत यायचं नाही का? शाळेचा टाइम झाला ना, चाल ना.
नाही, मला नाही यायचं शाळेत.
हा, शाळेत यायचं नाही आणि असं वक्त डक तोंड करून जाऊन बसला.
तू जाय बरं म्हणत्या, मी शाळेत येत नाही, जाय.
अरे पण काऊन नाही यायचं? काय कारण असेल ना? हा, तोंडावर बारा वाजलेले, किसमाला अवतार तो हा. मी तुझा खरा मित्र आहे ना? माहिती सांग, सांग माहिती काय झालं?
अरे काल रक्षाबंधन होती.
हो, रक्षाबंधन होतं काल आणि आनंदाचा सण होता. प्रत्येक बहिणीनं भावाला राखी बांधायचा सण होता आणि भावानं सुद्धा बहिणीला तिच्या सुरक्षेचं, तिच्या काळजीचं वचन देण्याचा सण होता. अतिशय आनंदाचा सण होता. हा, मला दहा वीस बहिणी राखी बांधली पाय बरं.
अरे हो, रक्षाबंधनचा आनंदाचा सण होता, पण ते जरासं मला अं, माझ्यासाठी दुःखाचा सण झाला ना तो.
कस काय? बहिणीशी काय भांडण केलं का तू?
बहिणीसंग भांडण नाही केलं. नाही, काल रक्षाबंधन होतं तर मग काय झालं, आमच्या मामाचा आला फोन. कोणाले? माझ्या आईले. हां, मामा मग आईला म्हणले, बाई मा काय यावेळेस येणं होत नाही, हां कामं खूप येतं आणि शेतीची कामं चालू होतं, मी काय यावर्षी येणार नाही, मग तू काय कर, तू अं, इकडेच ये आणि इकडे येऊन राखी बांध, एक दिवस राहता बी येते, लय दिवस तू आली नाही. हां
हो ना, मग मग तुझ्या मामाला काही काम असेल म्हणून ते मामा म्हणले असतील, मग त्याच्यात काय एवढं नाराज राहण्यासारखं?
अरे पुढचं ऐक ना बाबा, काय झालं मग मामाचा फोन आला, मग आईने तयारी गियारी केली, मग योगायोगानं मी आलो घरी. घरी आलो तर आईने बॅग बिग भरून ठेवली होती. मग आई बाबाला काय म्हणे, तुम्ही एक काम करा म्हणे, मला एसटीत बसून द्या. मग मी घरी आलो तर मी म्हणलं, आई तू कुठं चालली? तर मग आई कशी म्हणते, मी चालली बाबा मामाच्या घरी. मी म्हणलं मामाच्या घरी कशाला आता, मधातच तो दौरा काढला तो. आई म्हणते बाबा रक्षाबंधन हे आणि मग मामा काय मामाचं काही येणं होणार नाही, मी आज जाते उद्या सकाळी वापस येते. आता म्या मुकाट्यानं मराव का नाही? म्या म्हणलं आई आई जाऊ दे मी बी येतो म्हणलं तुझ्या संग.
हो, मग त्याच्यात काय एवढं? मामाच्या घरी तर कोणी जात असते, मग नाराज राहण्यासारखं काय झालं एवढं?
अरे म्या म्हणलं मामाच्या पोरीला भेटणं होते, मामाची पोरगी मला लय आवडते, मा तिच्यावर जीव आहे, मी तिच्यावर प्रेम करतो. म्हणलं आपण बरेच दिवस झाले मामाच्या घरी गेलो नाही, तिला बी पाहता येते. मग मग म्या काय म्हणलं, म्हणलं आई म्हणलं मी येतो. मग आई म्हणलं नाही नाही, तू कशाला येतं म्हणे बाबा, रात्रभर तू राहणार नाहीस म्हणे मामाच्या घरी, तू करमत नाही मामाच्या घरी. मी आलं नाही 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 मी येतो म्हणलं. मग आई म्हणे काय हरकत नाही. मग आईने काय केलं, माझे दोन एक ड्रेस मला घालायला गेला आणि एक ड्रेस बॅगमध्ये भरला. मग आम्ही दोघं निघलो. निघल्याच्या नंतर बाबानं आम्हाला बस स्टँडवर सोडलं, बस स्टँडवर सोडलं, बस स्टँड मग गाडी एस टी आली, एस टीत आम्ही दोघं बसलो आणि मामाच्या घरी पोहोचलो. चार साडेचार वाजता पोहोचलो.
बरं, मग?
काय मामाच्या घरी पोहोचल्याच्या नंतर मग अं, इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. मामा म्हणले तू काय करायला लागना, किती वर्गात आहे, काय शिकायला काय नाही, असं मामा विचारू लागले. मामाची पोरगी बी जवळ बसली होती, मग लय आवडायची ती, म्हणजे आवडते आता बी आवडते आवडते समजा. हां, मग लगेच आई घरात गेली. मग आई मामी, मग आईनं ताट करून आणलं. आईनं ताट केलं, ताट केल्याच्या नंतर आईनं काय केलं, मामाला राखी बांधली. बरोबर आहे, मामाला राखी बांधली. राखी बिकी बांधणं झाली की लगेच ते मामाच्या पोरीनं ताट घेतलं ना आईच्या हातचं, आणि कवा करून मायाजवळ आली, कवा करून मा हात टरकन ओढला आणि टरकन ओढला लगे बांधली हातावर राखी. <laughs> राखी बांधली तिने मला.
<laughs> तर असा झाला प्रकार नाही का? <laughs> तो आता पोपट झाला का नाही मग?
मग का आता काय म्हणून बसलो, जिच्या संग लग्न करायचं होतं आता तिनेच राखी बांधली म्हणणार, मग आता काय करावंच काय.
तुला येरी लय उरकते ना गण्या, काय गरज होती आई संग जायची? तुला माहित होतं रक्षाबंधन आहे. हा, काल रक्षाबंधन मी शाळेत गेलो नाही. म्या म्हणलं आपल्याला जी पोरगी आवडते तिने फसकन राखी बांधली तर करता काय मग आता?
आता काय मग, आता दर्द भरे गाणे. ये धोखे प्यार के धोखे मैंने दिल पे सहे रो रो के, किसी से कोई प्यार ना करे, किसी से कोई प्यार ना करे, किसी से कोई प्यार ना करे, किसी से कोई प्यार ना करे. दिल ऐसा किसी ने मेरा तोड़ा, बर्बादी की तरफ ऐसा मोड़ा, एक भले मानुस को अमानुष बना के छोड़ा, दिल ऐसा किसी ने मेरा तोड़ा.
<laughs> लय घासू यायला गण्या. <laughs>
तू माझा दोस्त आहे का दुश्मन आहे बंट्या?
अरे मी तुझा दोस्त आहे मित्रा, जिगरी दोस्त आहे.
दातकाड काऊन काढा लागला? हा, इथं मी दुःखी आहे, जीवन मरणाचा प्रश्न आहे माझ्या, आणि तू दातकाड काढा लागला, माझ्या जखमेवर तू मीठ चोळा लागला माकड तोंडिया.
अबे जीवन मरणाचा काय प्रश्न आता, जाऊ दे ना आता. तिने राखी बांधली, विषय संपला आता. आता एक काम कर, तुला चुलत मामा असेल ना?
चुलत मामा काय करायचं आता? चुलत मामा कोण राखी बांधून घेऊ का?
अरे नाही रे, चुलत मामा कोण राखी नाही बांधून घ्यायची. चुलत मामाला एखादी पोरगी असेल ना?
अबे चुलत मामाच्या पोरी संग तेव्हा घोळ झाला ना, गेल्या वर्षी चुलत मामाच्या पोरी राखी बांधली. हा, मग ही आवडत होती म्हणून मला काही वाईट वाटलं नाही, मला बस सख्या मामाची पोरगी आहे आपल्याला. हा, यंदा तिने राखी बांधली.
तो काहीच होऊ शकत नाही गण्या. हा, अजून एखादा मामा नाही तुले? नाही म्हणजे त्याला एखादी पोरगी नाही का मामाले?
नाही ना, मामाला पोरगी नाही दुसरी.
चला मग शाळेत चला, काय करता मग घरी आता?